हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हे बघा, सकाळपासून दीदीला एवढं तब्येत ठीक नाही आहे, काय सांगायचं तुला, इतकी बिघडली तिची तब्येत, खूपच बिघडली अचानकच. म्हणजे स सकाळच्या चार का पाच वाजल्यापासून ना तिला नाही का अचानकच पोट दुखायला लागलं, अचानकच जुलाब झाले, अचानकच उलट्या, इतकं त्रास झाले, इतकं त्रास झाले. कसं तरी मग आता मी उठवले, म्हणलं चल बाई अकरा वाजले. तर बघा तर मित्रांनो, बघा झोपलेली आहे दीदी इथं अशी. हे बघा, तिला कसं तरी बळबळ उठवले या साईडला. हा हा तर हे बघा असा अवतार झाले, तुम्हाला दाखवते मी. अयो, आणि तुम्हाला सांगते, माझी पण तब्येत ठीक नाहीये. माझी तब्येत ठीक नाही म्हणजे मला वेगळंच झालेलं आहे. मी कालच औषध आणले. हे बघा, मला म्हणजे काय झालं सांगू का, मला बेंड आले. तर काय सांगायचं ते पण ना, काय सांगावं, कुठं सांगावं आता, काय सांगावं तुम्हाला. इतकं मला ना बसायला उठायला पण त्रास व्हायला लागले.
पोटाला आली बेंड.
इथं आले, इथं पोटाच्या इथं खाली आले. तर ना ते इतकं त्रास होतोय मला. काल मी जाऊन औषध आणले, ते औषध एक गोळी खाल्ले तर ब म्हणजे नाही का एक डोस खाल्ला तर बरं वाटतं. आणि आता म्हणजे ते डोसचा असर संपले, तर आता त्रास व्हायला लागले. हे बघा दिदू बघा काय करते. उठ बाळा, हम्म चहा प्यायला नको म्हणती, काय खायला नको म्हणती, असे झोपून पडली बघा. उठ म्हणलं तर उठली आणि असं करत बसली बघा. मी म्हणलं चहा भरून तरी खा, तरी खायना झाली. तर काय करायचं, एक तर माझं मला पण इथं दुखतंय. गेल्या वेळेस तुम्हाला माहिती आहे का इथं आलं बघा बेंड, तेव्हा मला काम करायला पण लय त्रास व्हायचा बघा. कसलं मोठं आलं तर अख्खा इथं खड्डा पडला होता बघा. आता खड्डा भरून आले, आता डायरेक्ट इथं छातीच्या इथंच खालीच आले. इतकं त्रास होतोय ना मला, लय त्रास होतोय मला, खरं सांगते. हे असलं काय झालं ना दुखणं, डोक्याला ताप एक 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 एक, आणि असं आजारी पडते मम्मा. तिला काय झालं काय माहिती, अचानकच बघा ताप पण आले बघा. तिला त्रास होतोय म्हणून मी पण जागे, सगळेच जागे, काय सांगायचं. तरी बघा काय केलं, ओवा दिले, गरम पाणी दिले प्यायला, तरी नाही थांबला. मग नजर काढली नाही का, भरडा काढला तरी नाही थांबलं. मग शेवटी मी काय केले, मग माझ्याकडची पित्ताची गोळी होती ती दिले, तरी नाही. तर काय करायचं ते काय केलं, क्रोसिन गोळी दिले नाही का, थोडं ताप आल्यासारखं झालं तरी. आता म्हणलं आता रात्रीचं आपण काय करू शकतो ना, पहाटेचं जेवढं होईल तेवढंच करू शकतो ना आपण. आता म्हणलं आता अकरा वाजून चाललेत, म्हणजे साडे अकरा होत आले त्याचा. डॉक्टर पण इकडे ना उशिरा येतात बारापर्यंत. आता डॉक्टरकडे बघून जावं ते आणि औषध वगैरे आणते बघू. देऊ का तुला बाळा चहा, देऊ जरासं चहा भरून खाते कॉफी?
बघा काहीच नाही. चहा नको म्हणती, कॉफी नको म्हणती, चहा बिस्किट काहीच नको म्हणते बघा. लेकरं आजारी पडले ना काहीच खात नाही. काय करायचं? चला दवाखान्यात घेऊन जाते.